धर्मात राजकारण करणं हे लोकशाहीसाठी घातक आहे, असं प्रतिपादन माजी आमदार तथा कामगार नेते नरसय्या आडम यांनी केलं आहे.
अयोध्येत श्री राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोकांच्या धार्मिक श्रद्धेत धर्माचं राजकारण करत आहेत. वास्तविक पाहता धर्म ही व्यक्तिगत बाब असून त्याचा राजकीय फायद्यासाठी उपयोग करू नये. आम्ही रामाचा आदर करतो, लोकांची धार्मिक श्रद्धा जपतो, पण प्रतिगामी मोदी सरकारची सत्ता येत्या लोकसभेच्या निवडणुकीत घालवली नाही तर आपल्यासारख्या सर्वसामान्य जनतेला जे सरकारच्या विरोधात टाहो फोडतात त्यांना तुरुंगात जावं लागेल. हा धोका ओळखून लोकशाही बळकट करण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी त्याग आणि बलिदानाची तयारी ठेवायला हवी, असं प्रतिपादन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी महान क्रांतिकारक कॉम्रेड लेनिन यांच्या स्मृती शताब्दी दिनानिमित्त अभिवादन करताना केलं.
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मी आम जनतेला विनंती करतो, रात्र दिवस एक करा, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये या देशामध्ये मोदी आणि त्यांचा पराभव करणं हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं आद्य कर्तव्य आहे. नसेल राहिलेलं जीवन तुरुंगात आपल्याला जावं लागेल.
रविवारी मार्क्सवादी विचारवंत क्रांतिकारक सोव्हिएत युनियनचे पहिले राष्ट्राध्यक्ष कॉम्रेड लेनिन यांच्या स्मृती शताब्दी दिनाचं औचित्य साधून पक्षाचं कार्यालय दत्तनगर इथं अभिवादन करण्यात आलं. यावेळी आडम मास्तर बोलत होते.